अहिल्यानगरमध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीला अभूतपूर्व असं यश अहिल्यानगर शहराच्या जनतेने दिलेलं आहे. हा विश्वास जो आमच्यावर जनतेने टाकला, मी तमाम अहिल्यानगर शहराच्या जनतेच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आमदार संग्राम भैया जगताप आणि मी, आम्ही एकत्रितपणे जे विषय जनतेपुढे घेऊन गेलो, आज त्या विश्वासाचा विजय आहे. आमचे संपूर्ण कार्यकर्ते सगळ्यांनी अंतर्मनातून प्रयत्न केला. राष्ट्रवादीवाल्यांनी भाजपसाठी मत मागितले, भाजपवाल्यांनी राष्ट्रवादीसाठी मत मागितले आणि जेव्हा अंतर्मनातून युती होते तेव्हा अशा प्रकारचे निकाल लागतात.
अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं असून आपल्यासोबत या संदर्भात चर्चा करण्यासाठी माजी खासदार सुजय विखे आहेत. दादा, महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंय, काय सांगा?
आज अहिल्यानगरमध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीला अभूतपूर्व असं यश अहिल्यानगर शहराच्या जनतेने दिलेलं आहे. हा विश्वास जो आमच्यावर जनतेने टाकला, मी तमाम अहिल्यानगर शहराच्या जनतेच्या मनापासून आभार व्यक्त करतो. हा विश्वास एक मोठी जबाबदारी आहे. या शहराच्या विकासासाठी संपूर्ण बहुमत जे आम्ही मागितलं होतं, माननीय मोदी साहेब, आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आमदार संग्राम भैया जगताप आणि मी, आम्ही एकत्रितपणे जे विषय जनतेपुढे घेऊन गेलो, आज त्या विश्वासाचा विजय आहे. आमचे संपूर्ण कार्यकर्ते सगळ्यांनी अंतर्मनातून प्रयत्न केला. राष्ट्रवादीवाल्यांनी भाजपसाठी मत मागितले, भाजपवाल्यांनी राष्ट्रवादीसाठी मत मागितले आणि जेव्हा अंतर्मनातून युती होते तेव्हा अशा प्रकारचे निकाल लागतात, हे आज सिद्ध झालेलं आहे.
सुजय पर्व आणि संग्राम पर्वाने मिळून विरोधकांना धूळ चारली आहे, काय सांगा?
नाही, विरोधकांना धूळ चारली मी म्हणणार नाही, पण आमच्या दोघांच्या युतीला जनतेने एक सकारात्मकतेने पाहिलं आणि जो विश्वास जनतेने टाकलेला तो विश्वास आम्ही 5 वर्षामध्ये काम करून सार्थ करून दाखवू.
जवळपास सारखीच संख्याबळ आहे महायुतीचं, मोठा भाऊ कोण असणार आहे?
मोठा भाऊ छोटा भाऊ काहीच नाही, आम्ही एक संघ आहोत. जो निर्णय होईल आम्ही तो एक संघच घेणार आहोत.